रावणा, मी एक मध्यरात्री स्वप्न बघितले, दोन धनुर्धर वानर आले, लंकेभोवती वेढा घातले, जाळून लंकेला जोहाळे केले. मी रात्री हे स्वप्नात बघितले. मग आता मी काय करू मंदोदरी? तुम्ही एवढं करा स्वामी, रामाची सीता नेऊन रामाला द्या. सगळेच मेले, आता फक्त आपण दोघं उरलाव. तवा रावणाने एकांतात घेऊन गेलं. महाराज किती शहाणा होता रावण आहे का? रावणानं सांगितलं मंदोदरीला, मंदोदरी मी तेवढा येडा हो का? नाही, तुम्ही शहाणे हाव, पण सगळेच मेले, तुम्ही रामाची सीता रामाला का नाही देत? अहो म्हणलं, रामाची सीता द्यायसाठी माझ्या हाताने आणलाव का? मग कस का आणलाव? मी संताच्या बोलण्यावर विश्वास केला. नारदानं सांगितलं, सायुजता नावाची मुक्ती प्राप्त करण्यासाठी रामाची सीता घेऊन या. आणि मी त्यांच्या बोलण्यावर विश्वास करून सीतेला आणून अशोकवनात ठेवला. जेव्हापर्यंत राम इथं येणार नाही आणि इथं येऊन सगळ्या राक्षसांचा निपांत करणार नाही, तेव्हापर्यंत माझ्या हातानं मी सीता देणार नाही. राम यावं, माझं एकट्याचं उद्धार नाही. किती ज्ञानी आहे महाराज रावण, एकट्याचं नाही, कांदे चिंगळ्या टपरे टुपरे बारीक चोर मोठे सगळ्याच लोकांचं रामाच्या हाताने उद्धार व्हाव. मी तेवढा अप्पल पोट्या जर असत असतो मंदोदरी, तर मी रामाची सीता आणायला कुठे गेलतो? पंचवटीच्या ठिकाणी. आणि अजून एक 10 मिनिट सीतेला घेऊन तिथं थांबत होतो, तर राम येत होते आणि बाण काढून मला एकट्याला मारत होते. माझ्या एकट्याचा उद्धार होत होता. पंचवटी सन्मुख जाता मीच पावतो सायुजता, सकळ कुळांच्या उद्धारणाकरता सीता चोरून आणली.
कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा,
कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा.
नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा.
नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा.
मुक्त